नमस्कार, आज आपण पौष्टिक अशी झटपट होणारी बेसनची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी 2 मोठे चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. एक शिमला मिरची घ्यायची आहे बारीक चिरून आणि थोडंसं बारीक किसलेलं गाजर घ्यायचं आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे आपण बारीक चिरून. त्यामध्ये एक हिरवी मिरची घ्यायची आहे बारीक चिरून. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आपण बारीक चिरलेली. आता त्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. मसाल्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर घेणार आहोत. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी टाकून हे असं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पॅनमध्ये तेल टाकून तेलावरती आपण बॅटर व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतो आणि ही पोळी व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित तेल टाकून आपण भाजून घेणार आहोत. आपण भाजताना बटर देखील वापरू शकतो. तयार आहे आपली पौष्टिक अशी बेसन पोळी.